परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही.
हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे आपल्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आपण भरपूर दिवस झाले काहीतरी असं चटपटा बनवलेलंच नाही. तर आज भरपूर असा पाऊस सुरू आहे, खूप पाऊस सुरू आहे, बघू शकता तुम्ही. तर म्हटलं चला आज आपण मॅगी बनवूया आणि तुमच्यासोबतही हा व्हिडिओ शेअर करूया. तर प्रत्येकजण म्हणतो, म्हणजे पॉकेटवरती लिहिलेलंच असते की 2 मिनिटात मॅगी बनवा. तर आपण आज ट्राय करून बघूया की 2 मिनिटात खरंच मॅगी बनते काय. तर मला तरी नाही वाटत, मी आता नेहमीच म्हणजे कधी कधी बनवते, तर 2 मिनिटात तर कधीच मॅगी बनलेली नाही आहे. कोणाकोणाची मॅगी 2 मिनिटात बनलेली आहे तर कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर चला करूया आपण रेसिपीला स्टार्ट. डुगू, तू इथे काय खातोस? डुगू इथे खात आहे ब्रेड. आताच त्यांनी सॉस खाल्ला, त्यामुळे त्याचा ना अवतार पूर्ण खराब झालेला आहे. <laughs> हा बघू शकता. डुगू हाय कर, हाय हाय कर, हाय नाही करत, बरं ठीक आहे, बरं बाय कर, बाय कर, बाय करतो तो बरोबर. बरं फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस. हां, वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
इथे छान जिरा मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर कांदा टाकून घेतला.
त्यानंतर मिरची, भरपूर दिवसाची कढई आहे आणि हे निघत पण नाही, तर त्यामुळे ते ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे. खूप घासली मी पण ते अजून निघालेलंच नाही आहे, त्यामुळे इग्नोर करा. त्यानंतर टमाटर, आणि मी 2 मिनिटाचा टाईम पण लावून ठेवलेला आहे मैत्रिणींनो, बघू आता. हां, यामध्ये तुम्ही वाटाणे पण टाकू शकता आणि गाजर पण टाकू शकता. मला ते नाही आवडत खायला, त्यामुळे मी नाही टाकत. आणि कार्तिक तर मॉर्निंगलाच गेलेले आहेत त्यांच्या ड्युटीला, तर त्याच्यामुळे मीच एकटी आहे आणि मी एकटीपुरतीच मॅगी बनवणार आहे आता. त्यांना आवडते वाटाणे किंवा गाजर वगैरे टाकलं तर त्यांना फार आवडते मॅगी खायला, मला ते नाही आवडत, त्यामुळे मी नाही टाकत आहे.
चवीपुरते मीठ टाकून घेतले.
त्यानंतर हल्दी पावडर आणि परत थोडासा तिखट. मला थोडं स्पायसी जास्त आवडते, त्यामुळे मी परत थोडासा तिखट ॲड केलेला आहे. त्यानंतर मी थोडासा धनिया पावडर मसाला ॲड करत आहे आणि चिमूटभर गरम मसाला.
हा बेटा, हा बेटा. आणि त्यानंतर पाणी. त्यानंतर मी परत पाणी ॲड करते. तर माझी अशा प्रकारे मॅगी बनवण्याची पद्धत आहे. तुम्ही कशा प्रकारे मॅगी बनवता तर कमेंट करून नक्की सांगा. माझी पद्धत तरी अशीच आहे. मॅगी घेतलेली आहे आणि आता अशी छान क्रश करून घेतली. तर अशी छान उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण टाकूया त्यामध्ये मॅगी. हां बेटा, थांब थांब थांब. आणि वरून टाकूया मॅगी मसाला. बेटा कॅमेरा हलतो ना, 2 मिनटं बाबू. तर आता छान 5 मिनटं तरी मी शिजू देते मॅगीला. मग दाखवते मी तुम्हाला मॅगी कशी झाली. तर चॅनलला जर का नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा मैत्रिणींनो.
2 मिनिटाचा टाईम लावून ठेवलेला होता, पण त्याच्यापेक्षा जास्तच टाईम झाला आणि 2 मिनिटात मॅगी तर बनत नाही. आणि इतक्या भर पावसात मॅगी कोणाकोणाला खायला आवडते तर कमेंट करून नक्की सांगा.
मॅमे मम्मा, काय बेटा तुला काय हवं आहे? तर याचे कपडे पूर्ण मी चेंज करून दिले, कारण यांनी सॉसने पूर्ण खराब केले होते. हा बघा, त्या डब्यामध्ये काय आहे ते बघायचं होतं त्याला, म्हणून तो मम्मा मम्मा करत होता. बरं ये ये, हे घे, काढून देते. काय खातोस तू? त्याला असं वाटलं त्याच्यामध्ये त्याचा खाऊ आहे म्हणून तो काढत आहे. चल चल चल, तिथे काहीच नाही बेटा. तुझा डब्बा इकडे आहे खायचा. ते खाऊचा डब्बा इकडे आहे तुझा, त्याच्यामध्ये पापड आहे सगळे ठेवून. हो. आणि ना डुगूचा दिवसभर सुरू राहतो, मम्मा मम्मा मम्मा. हो ना डुगू, तुझं दिवसभर सुरू राहतो ना. आता मी मॅगी सुद्धा बनवत होते ना, तिथे सुद्धा त्याचं सुरू होते, मम्मा मम्मा. नाही बेटा तसं नाही करू, छी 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 छी, बॅड मॅनर्स. आता मग ते बघा, याचं दिवसभर असं सुरू राहतो, काही करो अथवा नको करो, मम्मा मम्मा. काय देऊ? इकडे बघ, इकडे बघ, मम्मा म्हण आता एकदा, मम्मा.
आणि इकडे बघा आपली मॅगी झालेली आहे. इतकी तर खाणार नाही मी, भरपूरच झाली ही मॅगी.
डुगूला ना आई बोलायला शिकवलं आहे, पण तो ना मम्मा बोलतो आणि इतकं गोड बोलतो ना, खूप छान.
आपली मॅगी अशी तयार आहे. चला आपण आता टेस्ट करूया कशी झाली तर. खूप सुंदर झाली. चला तर या तुम्ही पण मैत्रिणींनो मॅगी खायला. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.